नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या Seema's Ideas या चॅनलमध्ये. आज बघा मी इथे तुम्हाला गुढीसाठी राजलक्ष्मी साडी कशा पद्धतीने शिवायची हे दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे माझ्या नऊवारी साडीतला जो एक कापड उरलेला होता तो घेतलेला आहे. तुम्ही कुठलेही ब्लाऊज पीस घेऊ शकता किंवा कुठलीही साडी घेऊ शकता. हे बघा, इथे तिरकस क्रॉसमध्ये जसा कपडा होता मी तसाच कपडा इथे यूज केलेला आहे. तुम्ही असा तिरकस कट करून घेऊ शकता आहे. त्याची एका साईडची जी उंची आहे ती 35 इंच आहे आणि त्याची जर आपण आता लांबी मोजली तर लांबीला साधारणतः आपल्याला 60 इंचाचा कपडा असा पुष्कळ होतो, म्हणजे आपण त्याच्यात छानशा अशा प्लेटी घेऊ शकतोय. इथे मी 60 इंच आणि अजून माझ्याकडे थोडा वरती म्हणजे 10 इंच अजून आहे, पण तुम्ही 60 इंचाचा जरी कपडा घेतला तरी पुरेसा होतो. आता या कपड्याला आपण साधारणतः सुरुवातीला बघा एका साईडने फोल्ड करून घेतला आहे. त्यानंतर मी त्या कपड्यावरती सरळ जी बाजू आहे बघा त्या सरळ बाजूने इथे 5-5 इंचावरती इथे आपण मार्क करून घेतलेलं आहे आणि 5 इंचावर मार्क केल्यानंतर आपण बघा इथे 2.5 इंचाची एक प्लेट अशा पद्धतीने आपण आता एकावर एक अशा या सगळ्या प्लेट्स घ्यायच्या आहेत. शाही मस्तानीला आपण ज्या पद्धतीने प्लेट्स घेतो अगदी त्याच पद्धतीने इथे प्लेट्स घ्यायच्या आहेत. बघा, साडीचा भाग हा तिरकस भाग असल्या कारणाने आपल्या प्लेट्स या आपोआपच 2 किंवा 2.5 इंचावर वर वर सरकत जातात. समजा तुमची चौकोनी साडी असेल तर तुम्ही 2.5 इंचावरती वर अशी काठापर्यंत एक प्लेट्स घेऊन वरती जो एक्स्ट्राचा भाग येईल तो तुम्ही कट करायचा आहे. आता बघा, या आपला प्लेट्स घेऊन झाला आहे. वरची जी प्लेट्स आहे तिला आपण फोल्ड करून घेणार आहोत. आता या प्लेट्स घेतल्यानंतर आपण त्या सगळ्या अर्धा अर्धा इंच खालून सरकवत जायच्या आहे. वरच्या बाजूनी त्या प्लेट्स एकमेकावर तशाच ठेवायच्या आहे किंवा तिथे तुम्ही एक पिन लावून घ्या म्हणजे तिथे त्या व्यवस्थित राहतील आणि वरती एक्स्ट्राचा जो भाग असेल तो आपण कट करून घेऊया. आता बघा, आपण इथे जो वरचा भाग आहे तिथे मी इथे शिलाई टाकून घेतली आहे. तो आपण मोजला तर तो 3.5 इंच भरतो, तर 3.5 इंचापेक्षा 1 इंच जास्त म्हणजे 4.5 इंचाचे इथे मी काठ घेतले 2. आणि त्यानंतर आपण गुढीला पॅक करण्यासाठी नॉड लावून घेणार आहोत. त्या नॉडीला आपण आता इथे लटकन बनवणार आहोत. बघा, इथे मी 3.5 इंचाचा कपडा घेऊन बघा तुम्ही पाहू शकताय मी इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशा पद्धतीने हे लटकन तुम्ही इथे त्या नॉडला बनवू शकताय. अशा पद्धतीने मी इथे हे शिवून घेतल्यानंतर ते आपण आता सुलट करून घेणार आहोत. बघा, तुम्ही पाहू शकताय हे किती सुंदर दिसतंय.
अशा पद्धतीने मी हे दोन्ही नॉट्सला लटकन लावून घेतले आहेत. आता आपण जो 4.5 इंचाचा तुकडा घेतला होता तो एकाच बाजूने आपण शिलाई करून घेणार आहोत. मागच्या बाजूने त्याला शिलाई करायचं नाही, फक्त वरच्या बाजूने शिलाई करून घेतल्यावर त्या नॉड ज्या आहेत त्या आपण दोघी नॉड मधोमध अशा ठेवणार आहोत. त्याच्यावरती दुसरा काठ ठेवून, दुसरा काठ ठेवल्यावरती बघा तिन्ही बाजूने आपण आता शिलाई करून घेणार आहोत. तिन्ही बाजूने शिलाई करायची, पुढचा जो ओपन भाग आहे तो तसाच ठेवायचा आहे. आता शिलाई करून झाली आहे, तिथून आपण आता हा जो साडीचा काठ आहे तो सुलट करून घेणार आहोत. बघा काहीतरी टोकदार वस्तू घेऊन त्याचे जे कोपरे आहेत ते व्यवस्थित त्या चौकोनाचे कोपरे काढायचे आहेत, म्हणजे तुमच्या साडीचा लूक अगदी सुंदर दिसेल. बघा आपण आता हे तयार केलेले आहेत आणि पाठीमागून आपण ते मोकळं ठेवलं आहे, कारण की तिथे आपण गुढीसाठी काठी घालणार आहोत. आता या ज्या प्लेट्स आहेत, शाही मस्तानीच्या प्लेट्स आहेत, त्याला आपल्याला राजलक्ष्मी प्लेट्स करायच्या आहेत. त्यासाठी आपण एक अशी फोल्ड करून त्याला आपण आता दोन दोन टाके टाकून घेणार आहोत. बघा सुई दोऱ्याचे आपण इथे आता दोन दोन टाके टाकून घेणार आहोत, शिलाई करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण हात शिलाई करून घेणार आहोत. बघा दुसरीही प्लेट आपल्याला तशीच घ्यायची आहे फोल्ड करून आणि तिथेही आपण हात शिलाई करून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मैत्रिणींनाही तो शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारी असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अजून नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळत राहील. बघा अशा पद्धतीने आता आपण या ज्या सर्व प्लेट्स आहेत त्यांना टाके टाकून घेणार आहोत. असे टाके टाकून घेतल्यावर बघा आपल्या साडीचा लुक किती सुंदर दिसत आहे आणि आपली साडी आता छानशी अशी रेडी झालेली आहे. तुम्ही ही व्हिडिओ बघून अशी साडी नक्की शिवून बघा आणि मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.